आज इथनं केदारकंठा साक्री या गावात चाललोय. साक्री इथनं एकशे नव्वद किलोमीटर आहे. तर सगळ्यात स्वस्त पेट्रोल आतापर्यंत भारतातलं इथंच दिसलंय मला, त्र्याण्णव पाचशे.
कितने करे आपने? पाँच सौ.
मित्रांनो, तर या चौकात आल्यावर जरा कन्फ्युजन झालंय, मॅपचं मला कळा नाही. तर बा इथं विचारतो भाई, सांकरी सांकरी. थांबलो होतो एका ठिकाणी, ते ग्लव्स बॅगमधले होते ते काढून घातले, लई थंडी वाजायला लागली. आणि इथं इथं या आंटीचं दुकान होतं, तिथं एक पाण्याची बॉटल भरून घेतली त्यांच्याकडून आणि ही गळ्यातलं घेतलं. हे लई थंडी वाजती तोंडाला पण आणि ह्याच्यासाठी. मित्रांनो, पाय डाकूगत झालंय मी, इतकं काय लागतंय ना डेंजर, डाकू झालंय का झालंय, डाकू झालोय डाकू पार, इतकं डेंजर काय लागतंय. मित्रांनो, तर फायनली पोचलोय आता अं, सांकरीला. तर चा जवळपास सगळाच रोड चांगला होता, जो शेवटचे वीस किलोमीटरचा रोड होता तो लईच खराब होता. मित्रांनो, तर फायनली मुक्कामाच्या ठिकाणी पोचलोय. अं, इथं पाहू शकताय असे रूम आहे, एका रूममध्ये चार जण आहेत. हे एक बेड आहे, दोन बेड आहे, तीन बेड आहे, चार बेड आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज दिवस आहे सो सोळा तारीख आहे आज, तर सोळा फेब्रुवारी. तर आज मी फायनली साक्री येथे जाणार आहे उत्तराखंडमध्ये केदारकंठा ट्रॅकसाठी. तर लवकरच उठलो आहे सहा वाजता. हो, आता फ्रेश वगैरे होऊन आलो, वॉशरूमला जाऊन आलो. आता थंबनेल क आणि टायटल लावून व्हिडिओला आंघोळ करतो आणि निघतो. साडेसात वाजता इथनं निघायचा प्लॅन आहे माझा. चलो मित्रांनो, तर फायनली निघतोय आज इथनं केदारकंठा साक्री या गावात चाललोय. साक्री इथनं एकशे नव्वद किलोमीटर आहे. तर साडेसातला निघणार म्हणलं तर साडेआठ वाजत आले, कारण व्हिडिओ पण अपलोड केला इंस्टाग्रामला, यूट्यूबच्या व्हिडिओला थंबनेल बनवला. साडे सहालाच उठलोय मी. तसं बॅग बिग आवडल्यात आता. आता फायनल म्हणजे साडे साडेआठला थोडा टाईम कमी आहे, तेवढ्यात बॅग बिग बांधून साडेआठला तर मी इथनं निघेल. फायनली निघतोय मित्रांनो. तर आता डोंगरात जायचंय म्हणून तीन घातल्यात, ही एक आहे, ही दोन आहे, त्याच्या आत एक आहे. आणि वरती गेल्यावरती अजून एक घालणार, म्हणजे लय थंडी वाटली इथं. तर चला इथं गाडीवर सामान लोड केलंय, निघतोय आता. कॅमेरा हेल्मेटला लावतो. मित्रांनो, तर निघालोय आता. आता चांगला ऊन पडले, टोपी घातली का घातली. तर नाश्ता करून निघतो काहीतरी इथं. इथं नाश्ता स्वस्त पण आहे आणि म्हणजे एकदा खाल्लं म्हणजे दुपारपर्यंत काय शंभर किलोमीटरपर्यंत काय थांबायला गरज थांबायला लागेल मध्ये मध्ये, पण एवढं काही अडचणीचा प्रॉब्लेम नाही, विषय नाही इथं. इथंच जावं, त्या गल्लीतच केलता मी. ओके, तिथंच कुठं नाश्त्याचा पॉईंट होता, तिथं नाश्ता केलता मी. ओके, आलं आलं आलं. चला इथं नाश्ता करतो आणि निघतोय. चालू नाही झालं ह्याचं बहुतेक.
भाई, कितना बजे चालू होगा? ओके. मित्रांनो, तो उत्तराखंडमध्ये पेट्रोल टाकाय आलोय. काय रेट आहे पेट्रोलचा?
कितना है?
एक नाईन्टी थ्री का?
हाँ,
अं, सात सौ रुपये.
Cash online?
Online, online.
Online पहले होगा.
ओके, मैं दो हज़ार कहता हूँ, मेरे को तेरह सौ रुपये दे देगी क्या वापस?
कैश मना है, ऑटोमेटिक फीड होगा ना.
तो मेरे को कैश चाहिए था.
कैश नहीं होता है.
तो फाइव फाइव हंड्रेड का ही कहता हूँ मैं. ठीक है, ओके. आगे जाके किसी पेट्रोल पंप पे. सगळ्यात स्वस्त पेट्रोल आतापर्यंत भारतातलं इथंच दिसलंय मला.
कितने करे आपने?
त्र्याण्णव.
पाँच सौ?
पाचशे.
जीरो.
मित्रांनो, तर हा बाईकचा ग्रुप आहे अख्खा. किती मोठे आहे, किती बाईक आहेत. चला, आपल्याला काय करायचं. सगळे रॉयल एनफिल्डवाले होते, ते पण केदारकंठासाठी आलेले दिसतात. हा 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 हा. खायला काय भेटा नाही यार. खायला तिथं मी समोसे बिमोसे सोडले, आता समोस्याची बी हे आली यमुना. मित्रांनो, देहरादून खूप मोठी सिटी आहे. आता मी बराच वेळ झालं रोडने चाललोय. अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसतात ना. आपल्या अं, पुणे मुंबईगत बिल्डिंग नाही आहे, पण आहेत बिल्डिंग मोठ्या मोठ्या. म्हणजे ब- बऱ्यापैकी सगळे सगळ्या ब्रँडचे सगळे मॉल वगैरे सगळे सगळं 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 इथे. चला, आता देहरादूनच्या बाहेर निघतोय, पण खायचं वांदा झालं यार. खा काय ते खाऊन निघाय पाहिजे होतं. मला वाटलं समोसा अं, भेटत होता, तर समोसा म्हणलं नको, काय ते हेवी खावा थोडं, तर काही भेटलंच नाही, सगळं बंद होतं. समोसा बी राहिला आणि सगळंच राहिलं. मित्रांनो, तर परत पेट्रोल टाकतोय. टाकी फुलच केली म्हणजे, कारण काय आपल्या पहाडात वरती पेट्रोल पंप असतात, पण भेटते का नाही काय माहिती. बेसिकली परत का टाकतोय पेट्रोल मी की अं, मला इथनं कॅश पैसे पाहिजे होते. मग त्यांना बाराशे रुपये केले आणि हजार रुपये रिटर्न घ्यायचेत. Thank you sir.
मित्रांनो, मी ह्या रोडला लास्ट टाइम पण आलो होतो ज्यावेळेस आता सप्टेंबरमध्ये, तर त्यावेळेस पूर्ण पावसात होतं, रेनकोट वगैरे घालून मी इथंच कुठं तरी थांबून रेनकोट घातला होता, जोरात पाऊस यायला लागला होता म्हणून. चला आता पेट्रोल वगैरे टाकी फुल केली आणि निघतोय आता. इथं माझ्या पोटाची टाकी फुल करायची, काय ते खायला पाहिजे. चलो आता मसुरी, तुम्हाला मसुरीचं इथनं कुठनं तरी व्ह्यू पॉईंट आहे, तिथनं मसुरी दाखवतो. सो मित्रांनो, हा ही पाहू शकताय प्रकाशेश्वर महादेव मंदिर, इकडं मंदिर आहे आतमध्ये तिथं, आणि एकदम असं सुंदर असं ठिकाण आहे, पाहू शकताय तुम्ही, खूप भारी ठिकाण आहे. आता चला जाऊन येऊ, आलो इतक्या लांब तर दर्शन घेऊन येऊ. ओके, प्रकाशकडांनी त्याला खायला काय वाटलं म्हणून त्यांनी डायरेक्ट ही पिशवीच फाडली ह्याची चपलीची, आणि मग चप्पल दिसल्यावर गेलं पळून. तर चला जाऊया. मॅडम बघा सायकलीवाल्यात. मित्रांनो, तर फायनली नाश्त्याला एका ठिकाणी थांबलोय. आता काय झालं मेन म्हणजे कॅमेराची बॅटरी फुल झाली होती, बॅटरीच म्हणतोय मेमरी फुल झाली होती, ती डिलीट करायसाठी थांबलो होतो. तर तिथंच नाश्ता करायला वेळ लावला, पण पराठा लईच हेवी दिसतोय, एक खाल्ला तर पोट भरल असं. तर चला खाऊया. हा मित्रांनो, तुम्ही टाइम लॅप्समध्ये पाहिलंच असेल की कसं फास्ट किती डोंगराच्या ह्याच्यातनं आलो आपण. आणि ही पाहू शकताय समोर दिसतंय ही सगळी मसुरी सिटी आहे, एकदम असे बच्चे बच्चे घरं दिसतात. अजून तेरा किलोमीटर आहे मसुरी, तिथं अठ्ठावीस किलोमीटर आहे, पण सगळा डोंगर चढायचा आहे. मी मागच्या वेळेस आलो होतो, ज्यावेळेस यमुनोत्रीला गेलतो त्यावेळेस इथनंच गेलो होतो. हे बघा जिथं जिथं लँडस्लाईड झाली तिथं असे रोड खराब झालेले असतात. त्यावेळेस पाहिलं मी होतं की अठ्ठावीस किलोमीटर फक्त मी डोंगर चढून टॉपला आलो होतो. जमीन सपाटीपासून टॉपला यायलाच अठ्ठावीस किलोमीटर लागले होते, कारण देहरादून सिटीचा वरनं व्ह्यू मसुरीतनं दिसत होता. चला आता जाऊया. रोड बघा मित्रांनो कसा आहे, नाद पेट्रोल पंप इथं पण आहे वरती मसुरीपाशी, आणि पेट्रोल इथं सगळ्यात स्वस्त आहे भारतामध्ये अख्ख्या उत्तराखंडमध्ये त्र्याण्णव रुपये.
चलो. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी उत्तराखंडमधील एक फेमस थंड हवेचं ठिकाण मसुरी येथे आलेलो आहे. एक नंबर ठिकाण आहे भाऊ, नाद खुळा. असलं गार लागतंय ना जाम. हात हँड ग्लव्स बॅगमध्येच राहिले आणि ते खाली राहिले, हात असे आखाडले. लय कमी टेम्परेचर झालं इथं आणि एक नंबर वेदर आहे, नाद खुळा, चिल चिल चिल. टुरिस्ट पण बऱ्यापैकी आहे. आणि ह्याच ठिकाणी मी नाही तीन ते चार महिन्यापूर्वी नाही सप्टेंबरमध्ये आलतो, जवळपास पाच महिन्यापूर्वी आलो होतो मी. तर पूर्ण असं दुखाट दुखाट होतं आणि पूर्ण म्हणजे असे डोंगर हिरवेगार वगैरे सगळं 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 दुःख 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 होतं. एक नंबर. हा भाऊ बघा सायकली चाललाय. हा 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 ह्यांच्या सायकलीच लय भारी असतात. माझ्या गाडीच्या पाच पट किमतीची सायकल आहे त्याची. इथनं मगाशीच देहरादून सिटीचा टॉप व्ह्यू येत होता, इथनं पण येईल टॉप व्ह्यू, पण लय बारीक बारीक दिसतंय, व्हिजिबिलिटी कमी आहे जरा असं वाटतंय मला. हो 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 भोजनालय वगैरे. आताच पराठा बिराठा ठुसलाय मी एक. आता चलो चलते. बा कसं आहे वातावरण, गार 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 लागतंय. मित्रांनो, तर ह्या चौकात आल्यावर जरा कन्फ्युजन झालंय, मॅपचं मला कळा नाही. तर बा इथं विचारतो, भाई सांकरी सांकरी पुलिस किधर है सर? सांकरी जाना है.
सांकरी यहाँ से
अभी जाना है, अभी अभी जाना है.
हाँ हाँ, उत्तर उत्तर मध्ये के, केदारकंठा जाना है
हाँ इधर से इधर से
ऊपर ना.
तेल भरवा देना तेल.
तेल फुल करके चला है.
हाँ डब्बा लेके चले जाओ एक भले, वहाँ तेल नहीं मिलेगा कहीं.
नहीं ना, एक सौ अस्सी किलोमीटर है तो ये.
वहाँ गाड़ी खराब हो रखी ना, वहाँ जाएगी नहीं.
हाँ
कच्ची रोड है, कच्ची रोड है ना, फट जाएगी वहाँ पूरी.
हाँ, गाड़ी क्या गाड़ी नहीं जाएगी क्या ऊपर तक?
हाँ गाड़ी जाएगी, ध्यान से जाना, तेल वेल भरवा के चलो, फट जाएगी.
फुल है फुल, अभी फुल किया है. चलो चल चल. मित्रांनो, तर सांकरी सरळ सरळ जायचंय म्हणतोय. तिथं मला मॅपमध्ये कन्फ्युजन वाटलं त्यामुळं थांबलो होतो. तर रिसेंटर करतो. हा तेल तर फुल करू अरे. तर मसुरी व्ह्यू पॉइंट आहे इथनं, तर इथं लोक फोटो काढायला थांबलेत, आपण पण थांबूया.
मसुरीमध्ये. त्यांचा फोटो खराब करायचो मी. चलो एक इथे रील काढतो इंस्टाग्रामसाठी. आणि अजून दीडशे किलोमीटर जायचं आहे आपल्याला. लय थंडी जाम, ऊन आहे त्यामुळे जा बरं आहे. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी मसुरीमध्ये, तर हे उत्तराखंडमधील देहरादून पाशील एक थंड हवेचं ठिकाण आहे. लय गार आहे, बेकार थंडी वाजती, जरा उन्हाची चटक पडली त्यामुळं थंडी क कमी वाजती, तर गाडी चालवत असताना खूप थंडी वाजती. आणि आता मी मसुरी सिटीमध्ये आणि हा व्ह्यू पॉईंट आहे, पाहू शकताय तुम्ही. तर आपण फायनली आज सांकरी येथे निघालोय. मी देहरादूनमधनं निघालो होतो, तिथनं एकशे नव्वद किलोमीटर होतं, आता दीडशे किलोमीटर राहिले. तर एकदम सगळा घाटाघाटाचाच रोड आहे. <clears throat> प्रवास करायला खूप भारी वाटतंय घाटाच्या रोडनी गाडीवर, पण थंडी पण जास्त आहे. तर चला मित्रांनो, आता तुमचा भाऊ फायनली केदारकंठाला चाललाय, आज पोचलच तो. उद्यापासून आपण ट्रॅक करायला चालू करणार. इथं आपली गाडी आणि पाहू शकता इथं खूप सारी लोक जमलेली आहेत. आणि हे मसुरी शहराचं मेन चौक आहे. चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा मित्रांनो. तर मी आता मसुरीमध्ये आणि आता तुम्हाला एक नंबर व्ह्यू दाखवतो. काय व्ह्यू आहे, असा व्ह्यू तुम्ही वॉलपेपरमध्येच पाहिला असेल. आणि असे व्ह्यू पाहायसाठी लद्दाखमध्ये असे व्ह्यू बऱ्याच जागा भेटतात, पण काय व्ह्यू आहे, नादखुळा नादखुळा व्ह्यू आहे. एक नंबर एक नंबर एक नंबर. तुमचा भाऊ आता मसुरीमध्ये आहे आणि तो चाललाय सांकरी केदारकंठाच्या तिकडं. तर चला आज आपण पोचतोय फायनली सांकरीला. तिकडं बर्फाचे डोंगर पण दिसतात, त्या डोंगरावरच जायचे आपल्याला. ह्याच्यात दिसतंय का नाही काय माहित नाही. तर तुम्हाला काय नाही करायचं, फक्त तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायचे. अरे भाऊ, ए ट्रकवाला आला भाऊ, व्हिडिओ काढणं अवघड आहे व्हिडिओ काढायला. <laughs> चला बाय बाय, फॉलो करा. पहाडी रस्ते एवढे बारके बारके असतात आणि त्यात टुरिस्ट प्लेसवर बघा सगळी गर्दी झाली, ट्रॅफिक जाम झाले. मोस्टली इकडं सगळ्या पिवळ्या नंबर प्लेटवाल्याच गाड्या येतात, कमर्शियल व्हेकल जास्त आहेत. आणि इथं तुम्ही आरामात तुम्हाला देहरादूनमधनं रेंटनी स्कूटी भेटू शकते, पाचशे रुपये पर डेच हिशोबाने. त्यात पेट्रोल टाकायचं आपण, डिपॉझिट घेतात काहीतरी, नाही तर लायसन आणि आधार कार्ड ठेवून घेतात काहीतरी, असं काय तर आधार कार्ड पॅन कार्ड ठेवून घेतात आणि देतात. आपण कधी चौकशी केली नाही, आपण आपल्या गाडीने फिरतो भाऊ आपल्याला. मित्रांनो काय व्ह्यू आहे, नाद खुळा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. Wow wow wow, wonderful. पण सगळा घाटच आहे भाऊ, घाटच आहे, घाट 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 घाट. हा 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 अजून किती किलोमीटर राहिले? पाचशे पाच तास आहे अजून, पाच तास, लई टाइम आहे अजून. हे हे पूर्ण बर्फानी झाकले असतील पहाड बहुतेक. अरे भाऊ भाऊ भाऊ, ड्रायव्हिंगवर लक्ष द्या, इकडं तिकडं पाहू नको तो. चलो चलते हे.
मित्रांनो, तर पाहू शकता इकडचे हॉटेल बिटेल सगळे आता हे तर पक्क आहे. बाकीचे कसे कच्चे आपले स्टील स्ट्रक्चर उभा करतात आणि वरती हायवेला मॅच करतात. राहण्याची वगैरे सोय चांगली आहे, पण महाग नाही इथं. मित्रांनो, तर फायनली आता काय झालं, थांबलो होतो एका ठिकाणी, ते ग्लव्स बॅगमधले होते ते काढून घातले. लई थंडी वाजायला लागली. आणि इथं इथं या आंटीचं दुकान होतं, तिथं एक पाण्याची बॉटल भरून घेतली त्यांच्याकडून आणि ही गळ्यातलं घेतलं. लई थंडी वाजती तोंडाला पण आणि ह्याच्यासाठी. आणि चला निघतोय आता. आता म्हणजे काय पॅक झालं पूर्ण, गाय लागायचा प्रश्न नाहीये. चलो बाय बाय. मित्रांनो, तो रोड बघा कसा आहे मॅपमध्ये, नुसते सगळे येडे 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 येडेच घातल्यात. आता बेसिकली डोंगर डाऊन चाललोय, चढत चढत आलो होतो. इथं उत्तराखंड केदारनाथमध्ये कसं असतं की एक डोंगर पार करायचा, ते उतरायचा, परत दुसरा चढायचा, परत उतरायचा, असं डोंगर पार करायचं. ते पास म्हणतात ह्याच्यात त्याला, आपल्या लेह लडाखमध्ये त्याला पास म्हणतात, हायेस्ट पास. चलो, दिसतंय का तुम्हाला कसली येडे आहेत तिथं? बघा, इथं लँडस्लाईड झाली होती, त्यामुळं इथं रोड नंतर परत तयार केलाय. सेम ह्याच रोडनी मी पावसाळ्यात आलो होतो. पावसाळ्यात भारी एक्सपिरियन्स होता पावसाळ्यातला, पण थंडी आहे. आता जरा ग्लव्स घातल्यात, ती ही घातलंय, त्यामुळे थंडी कमी वाढ वाजायला लागली. चलो, एक सॉक्स घ्यायचे राहिले फक्त, बाकी सगळं घेतलं. सॉक्स घ्यायचे राहिले. सॉक्स म्हणजे आहेत माझ्याकडे तीन, त्यातले दोन यूज केलेले आहेत, पण तिथं डबल डबल टिबल टिबल घालायला लागतात. चलो मित्रांनो, पाहू शकता इतके छोटे छोटे रोड आहेत ना, दोन गाड्या पण संगत बसत नाहीये. आणि खाली <laughs> या साईडला पाहिलं तर डायरेक्ट दरी आहे, गेलं की नदीतच, खाली गेला की नदीतच गेला असं आहे. तर तसं पहाडी रोड गाडी चालवणं अवघड आहे, पण एवढं पण अवघड नाहीये. तुमचा भाऊ लय वेळा इकडे गाडी चालू श चालवलंय त्या भागात. ही माझी तिसरी वेळ आहे उत्तराखंडला यायची, ती पण गाडी घेऊन. ह्या रोडनी, यमुनोत्रीच्या रोडनी दुसऱ्यांदा चाललोय मी. नाथखुळा रोड आहे. फक्त कसं आहे, आपले जास्त ही करायचे नाही, स्टंट बीट मारायला जायचं नाही, विली विली तो का तिथं दोन गाड्या बसा नाही, ते आल्टो गाडी समोरची.
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. मित्रांनो, पाहू शकताय काय भारी व्ह्यू आहे. तिकडून नदी येते एक नंबर, अशी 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 अशी, आणि पाणी असलं भारी दिसतंय ना डोळ्याने, नाद खुळा. इथनं ड्रोन शॉट लय भारी आला असता, असा ड्रोन वरती गेला असता बुंगाट. आपल्याकडे ड्रोन नाहीये पण चलो, एक नंबर ड्रोन शॉट आला असता इथला. व्ह्यू एक नंबर आहे भाऊ. उत्तराखंड is the best. त्यामुळे आता मी सगळीकडे म्हणतो, सगळी मला विचारतात कुठलं राज्य तुला आवडलं सगळ्या देशात, तर उत्तराखंड भारी आहे सगळ्यात भाऊ. प्रत्येक ठिकाण जाईल तिथं वेगळं वेगळं व्ह्यू आहे. चला मित्रांनो, तर असं रोडवर वर ना दगडी येत राहतात. जिथं दिसाळ आहे ना, कधी येईल काय सांगता येत नाही. मग कसले गोटे गोटे आलं तो ना. काय काय ठिकाणी काय असतंय, माकडं असली आणि माकडं हालचाल केली तर वय ना दगडी येते. त्यामुळे गाड्या डॅमेज व्हायचे चान्सेस असतात, माणसांना पण लागायचे चान्सेस असते. तर त्यासाठी डोंगराळ भागात हेल्मेट कंपल्सरी भाऊ. हो बघा काय गडबड आहे भाऊ, इतका पावतोय. हायवे बिवे का काय तो आता पळवतोय सरळ सरळ रोड आहे. चलो चलते हे. मित्रांनो, तर डोंगरात परत हवा भेटायची नाही, त्यामुळं इथं चेक करून घेतोय. ते पोरं काय म्हणतात काय कळा नाही. क्या भाई कितना है सर?
बीस ही है सर इसमें भी।
अं, कितना करोगे उसमें?
इसमें भी पैंतीस ही चालीस करें।
तीस तीस करो, तीस.
तीस।
हाँ तीस.
ठीक है, हो गया सर।
ओके, आपको पैसे
टेन रुपीज़ दे दीजिए।
टेन रुपीज, टेन रुपीज है क्या? ऑनलाईन है का?
हाँ, ऑनलाइन भी।
मित्रांनो, तर इथं दोन गाड्या बसा नाही, इतका मोठा ट्रक आलाय. मग मी तर सहज निघल. हे भेंडी सांगतोय कसं व्ह्यू कसा आहे नाद खोळा. खाली बघा शेती बिती, पाणी एक नंबर आहे. कसलं दिसतंय निळं पाणी खाली. वाव, नदी तुम्हाला दिसते का नाही काय माहित नाही. वाव, कसलं जबराट दिसतंय पाणी बिनी. ओ हो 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 हो, नाद खोळा. चला फायनली निघली. मी पण निघतो आता. हे बने बलेनोवाला Baleno U K zero seven.
मित्रांनो, तर नौगावला पोचलोय मी. तर इथनं गंगोत्रीला रोड जातो, म्हणजे इथपर्यंत कॉमन रोड आहे. तर आता मी निघालो, यमुनोत्रीचा रोड आहे आणि वरती गेला तर तो गंगोत्रीला रोड जातो. मी मागच्या वेळेस <clears throat> यमुनोत्रीला जाऊन ह्या गावातनंच गंगोत्रीकडे वळालो होतो. बघा कुत्रं कसलं आहे आला इथं गारठ्याचं, लय थंडी, त्यामुळे कुत्र्यांना पण लय केस असणार कुत्री तिथं. चलो बाय बाय. आता काय झालं, रोड चांगला होता म्हणून मी ऑन करायला गेलो तर लेट ऑन झालं ते. चलो आता काहीतरी खातो, जेवण करतो दुपारचं आणि मग निघतो पुढं. गाडीला सुद्धा विश्रांती भेटेल तशी, नाही तर गाडीला विश्रांती नाही आहे एवढी पाहिजे अशी. चलो बाय बाय. मित्रांनो, जेवाय थांबलोय आता, आता जेवण करतो आणि निघतो इथनं. अजून तीन तास दाखवते. सकाळी मी साडेआठला निघालेलो आहे, अजून बहात्तर किलोमीटर राहिले आणि तीन तास दाखवते, म्हणजे अजून साडेचार वाजता पोचल असं म्हणतंय. म्हणजे मी जेवण बिवण केलं तर पाच टायमिंग दाखवल, म्हणजे सहा वाजेपर्यंत आपण पोचू. मित्रांनो, तर गार लागायला लागलं, ही पण कानाला लावले आणि जेवायला आले पनीर, डाळ, रोटी आणि कांदा. तर खातोय एकशे वीस रुपयाला थाळी. ओके चला जेवतो. मित्रांनो, ही आता जी तुम्हाला नदी दाखवणार आहे मी ती यमुनोत्री आहे आणि इथनं यमुनोत्री फक्त साठ किलोमीटर राहिले, पण तिथं बंद आहे बर्फामुळं. तुम्ही पाहू शकता ही जी नदी ती ती बर्फाचं पाणी पागळून यमुना नदी, यमुनोत्रीवर यमुना नदी ती. तर चला, आणि जे सगळं टुरिस्ट ज्या गाड्या चालल्यात त्या सगळ्या केदारकंठासाठी चालल्यात. आता मी मागाशी विचार करत होतो एवढ्या ही आपला तेरा सीटर बस कशासाठी चालल्यात, तर ते सगळ्या केदारकंठासाठी चालल्यात. आणि बेसिकली त्याला जायचं असलं तर तुम्हाला टूरसाठी कुठल्या तरी टूर बरोबर कॉन्टॅक्ट करायला लागतंय. तर त्याचे डिटेल मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल, मी कु कुणावर कॉन्टॅक्ट केलं तर काय केलं तर बघू. त्यांनी पैसे जर माझे नाही घेतले तर मी त्याचा इंस्टाग्रामवर पण सांगेल की लोकांना कसं कसं जायचं. त्या भावाचं कमीत पैशात त्याने केलंय मला ॲडजस्ट. बघूया, चला जाऊ. तर मित्रांनो, थांबलं एक होल्ड घ्यायला. आता इथनं किती किलोमीटर राहिले, वीस किलोमीटर राहिले साक्री. आणि नदीचं पाणी बघा कसलं क्रिस्टल क्लिअर आहे. हा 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 एक नंबर नादखुळा, कसला व्ह्यू येतोय नदीचा, पाहू शकताय तुम्ही. हेल्मेट आहे असंच आहे, कॅमेरा काढला नाही हेल्मेटचा. तर टेम्परेचर लय ड्रॉप झाले, सात डिग्री सेल्सिअस. हा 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 मिनिमम सात डिग्री, आता दहा डिग्री. हा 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 लय गाय लागते, निबार गारठलोय. हा हा आणि इथं पाहिलं तर कुत्र्यांना पण असले केस आहेत आणि बकऱ्यांना पण केस आहेत, इतकं गार आहे इथं. तर चला जाऊया. हा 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 लय मोठा व्हिडिओ होईल बहुतेक. चलो.
मित्रांनो, पाय डाकूगत झालंय मी. इतकं गाय लागतंय ना डेंजर, डाकू झालंय का झालंय, डाकू झालंय डाकू पार, इतकं डेंजर गाय लागतंय. हा हा चला हेल्मेट घालतो, निघतो. अरे रामकृष्ण हरी. मित्रांनो मित्रांनो तर मागच्या जवळपास वीस किलोमीटर पासून असाच रोड आहे. आता तर <clears throat> चालू केल्यावर जरा चांगला आलाय. गाडी वीसच्या पुढे जातच नाही, वीस दहा पंधरा वीस दहा पंधरा वीस अशीच चालत राहते गाडी. तर आलोय आपण जवळ आता सांकरीच्या, अं, साडेसहा किलोमीटर राहिले अजून, तेवीस मिनिटं दाखवतोय साडेसहा किलोमीटरसाठी. तर पाहू शकता वीस वीसच्या स्पीड बी किती जास्त वाटतं इथं. चलो चलते हे, बाय बाय. ओके मी हा हे हे हो गया कॉन्टॅक्ट.
कॉन्टैक्ट नंबर नहीं है।
मित्रांनो, तर इथं पाहू शकताय तुम्ही, इतकी थंडी आहे की ये चौबीस घंटे चालू रहता है क्या?
चौबीस घंटे, चौबीस घंटा।
चौबीस घंटा. कितना डिग्री तक टेम्परेचर जाता है भाई इधर
इधर तो जीरो जाता है रात को तो।
रात को? और ऊपर जो बेस कैंप में जाएंगे उधर कितना जाएगा?
दस पंद्रह पंद्रह तक, पंद्रह माइनस पंद्रह।
माइनस माइनस और उसका प्रो ओ मेरे को ये बताओ भाई, मेरा एक क्वेश्चन था कि उधर चार्जिंग पॉइंट रहता है क्या वो बेस कैंप में?
नहीं, वो नहीं, कुछ नहीं, सोलर सिस्टम है वहाँ, यहीं पे रहेगा सब।
इधर ही है चार.
सोलर सिस्टम है चार्जिंग।
मित्रांनो, तर फायनली पोचलोय आता अं, सांकरीला. तर चा जवळपास सगळाच रोड चांगला होता. जो शेवटचे वीस किलोमीटरचा रोड होता तो लईच खराब होता. बाकी रोड वगैरे चांगलं होतं. इथं टेम्परेचर आता लई लो आहे, जवळपास अं, दोन डिग्री का तीन डिग्री माइन मायनस वनपर्यंत जातं इथं बेस कॅम्पला, असं मला एक जण म्हणला. आणि अं, इथं जे राहायची स सोय आहे, तर मग मी एक जण ओळखीचा होता माझ्या, ते तीन दिवसाचं दोन टाईमचं जेवण, राहण्याची सोय, ट्रॅकसाठी लागणारे परमिशन वगैरे ते सगळं अं, काढून देणार, अशा प्रकारे त्याचं माझं बोलणं झालं आहे. तो आता कुठे इथंच कुठं राहिला आहे, न्यायला येतो म्हणला, येतोय तोपर्यंत थांबलोय. ये भाई भाई करके आ गए क्या आप खत्म आज?
हाँ, ट्रैक करके आ गए।
कैसे मजा आ गया क्या?
ओ अच्छा है।
अच्छा, ये मेरे को ये बताओ, ये इसका भाड़ा कितना है?
बड़ा कितना है?
भाड़ा मतलब ये इसका ये कितने को लिए, शूज का रेंट कितना है?
रेंट कितना है?
हाँ,
इसको थ्री हंड्रेड है।
थ्री हंड्रेड है. और स्टिक का one fifty.
स्टिको one fifty,
और ये जैकेट का?
जैकेट का three hundred I think.
Okay okay, jacket नहीं रहेगा तो चलेगा क्या?
नहीं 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 चलेगा।
ऊपर कितना टेम्परेचर जाता है?
उधर माइनस ट्वेल्व। आप वीडियो रिकॉर्ड कर रहे हैं आप?
माइनस ट्वेल्व तक जाता है. हाँ हाँ, मैं ऑल इंडिया टूर कर रहा.
क्या है? ऑल हाँ हाँ
माइनस ट्वेल्व तक जाता है क्या उधर?
हाँ हाँ।
मेरे को ये बताओ, ऊपर ये है क्या अपना मोबाइल चार्जिंग का सिस्टम है क्या?
नहीं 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 नहीं, Actually I am from Kerala.
मेरे वो मोबाइल डेड हो जाता है. हाँ,
Hindi थोड़ा थोड़ा आती हो इसलिए।
ओके, अच्छे बोल रहे थे आप.
हाँ हाँ हाँ।
उधर चार्जर नहीं है, उधर नेटवर्क भी नहीं है.
आपका मोबाइल स्विच ऑफ हो गया क्या अभी?
मेरे मोबाइल नहीं है, मेरे मोबाइल होटल में है.
ओके ओके, बिना मोबाइल के ही चले गए थे?
हाँ, एक कैमरा.
ओके.
कैमरा मोबाइल बस.
ओके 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 मैं तो ये कंटेंट बनाता हूँ, मेरे को तो लगेगा यार उधर चार्जिंग है.
हाँ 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 आप गए उधर?
<laughs> चलो. नहीं पे जा रहा हूँ अभी.
केदारकंठ जा रहा है?
कितना कितना मेरे को ये बताओ, आपका पैकेज कितने का था?
मेरा पैकेज सिक्स फाइव हंड्रेड का था और मेरा एक फ्रेंड का है.
ये क्या? Dehradun to Dehradun?
Dehradun to Dehradun.
Okay okay, मतलब उसमें to time meal and
Three time, एक मॉर्निंग ब्रेक ब्रेकफास्ट, Then lunch, Then tea snack, Then dinner.
हाँ. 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 Okay okay,
सभी है.
good.
हाँ, अच्छा है, अच्छा.
What is what the experience?
Oh, it's really good. हमको ऐसा oh One in life time എന്തായാലും എന്ത് ചെയ്യണം, വൺ ഇൻ ലൈഫ് ടൈം നമ്മൾ എന്തായാലും ചെയ്തിരിക്കണം.
Life time, one in life time. Okay. मित्रांनो, तर इथं गाडी पार्किंगला लावली. गाडी मला इथं काही सेफ वाटा नाही. फोर क्लॉक वगैरे लावले आणि हे केलंय. तर चला, यो त्याचं नाव काय काय माहिती, शंगू का मंगू, तर तो आला होता मला न्यायला, तर त्याच्याबरोबर चाललंय. चलो, अं, सगळ्या बॅग वगैरे घेतल्यात. बॅगचंच लय वज आहे. हाँ, नहीं नहीं, तुमको नहीं लेगा ब्लॉग में यार. चला, टॉपला जायचे पर वरती रेस्ट हाऊस आहे त्याचं. भाई, कैसा एक्सपिरियन्स था?
ओ, सुपर है.
सुपर आहे ना? मित्रांनो, तर फायनली मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलोय. अं, इथं पाहू शकताय, असे रूम आहे. एका रूममध्ये चार जण आहेत. हे एक बेड आहे, दोन बेड आहे, तीन बेड आहे, चार बेड आहे. इथं चार्जिंगचा पॉईंट आहे. आणि इथं आल्यावर मला कळलंय की अं, उद्यापासून रेंजच नसणार आहे. म्हणजे इथनं वरती जसं चालत जाईल तसं रेंज सगळी उडून जाणार आहे. आणि कसंही दाखवतंय, हे टेम्पररी बनवले लाकडाचं. हे असं लाकडाचं स्ट्रक्चर बनवलंय, दोन मजली, वरती पण आहे आणि ही पण आहे. एका साईडला लेडीजसाठी, एका साईडला जेंट्ससाठी. म्हणजे असे टोटल सोळा लोक एका दिवशी राहू शकतील ह्या हिशोबाचं नियोजन केलेलं आहे. तर च- च- चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, ह्याच्यासाठी इंस्टाग्रामसाठी मी.